आपण आपल्या ज्या प्रचाराच्या गाड्या लावल्या आहेत आणि या गाड्यांमध्ये बळीचं राज्य येऊ ह्या गाण्याला लोकांची फार पसंती आहे, यावर आपण काय सांगाल?
अतिशय भारी प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात होता आणि सर्वसामान्य जनता या गाण्यामुळं इतकी आनंदी झालेली आहे. आत्तापर्यंत त्यांनी कदाचित या महाराष्ट्रामध्ये एकही उमेदवार म्हणलेला दिसत नाही. या गाण्याची थीम जी आहे, इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, आणि त्याच्या पुढं असं म्हटलेलं आहे की वामनरूपी पुढाऱ्यांना जमिनीत गाडू दे. राजकीय पुढाऱ्यांना गाडणारा कोणी राजकीय पक्षाचा माणूस आजपर्यंत म्हणलेला तुम्हाला कुठं दिसणार नाही. परंतु आपण म्हणतो की राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा गाडा, कारण हे वामनरूपी राजकीय पुढारी शेतकऱ्यांच्या डोक्यावर पाय ठेवून त्यांचं शोषण करतात, तुमच्या शेतमालाला भाव मिळू देत नाही, त्यासाठी कटकारस्थानं करतात. मग आपल्याला याबद्दल जर बोलायचं झालं, किमान आपल्या मतदारसंघापुरता जर विचार करायचं झालं तर कांद्याचा मोठा प्रश्न आहे. कांद्याचे भाव चुकीच्या वेळी पाडले जातात आणि चुकीच्या वेळी वाढवले जातात. जेव्हा शेतकऱ्यांचा माल संपतो तेव्हा ते अचानक भाव वरच्या टोकाला जातात. जेव्हा शेतकऱ्यांचा माल विक्रीस येतो तेव्हा भाव पडतात. किंवा शेतकऱ्यांच्या मालाला जर भाव मिळत असेल तर निमित्त मात्र थोडंसं काहीतरी आयात केली जाते किंवा आयात करण्याचं कारण दाखवलं जातं आणि भाव पडला जातो. त्यानंतर जर एवढंही करून जर जमत नसेल तर सरकार रूपी यंत्रणा काय करते? व्यापाऱ्यांना दम देते. व्यापाऱ्यांना काय सांगते? तुमच्या मागे आम्ही ईडीची चौकशी लावू, तुमच्या मागे CBIची चौकशी लावू, तुमच्या मागे इन्कम टॅक्सची चौकशी लावू. हे सगळं कशासाठी करतात? तर भाव पाडण्यासाठी करतात. सोयाबीनचं काय झालं आपल्याकडे? नेमकं सोयाबीनचं पीक यायची वेळ झाली की कच्चं तेल आयात करतात सोयाबीनचं, किंवा सोयाबीनची पेंड आयात करतात किंवा अजून काहीतरी करतात. प्रत्येक शेतमालाच्या बाबतीत जेव्हा जेव्हा आपलं पीक निघायची वेळ येईल तेव्हा तेव्हा हे सरकार इथले भाव कसे पडतील यासाठी विचार करतात. म्हणून माझं ब्रीदवाक्य आणि ते या मतदारसंघात अतिशय आवडलेलं आहे. माझ्या गाड्यांचं प्रत्येक गावामध्ये इतकं प्रचंड स्वागत झालं आहे आणि ते लोक आनंदाने खुश होतात. आणि कोणीतरी म्हणतंय इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे आणि या वामनरूपी पुढाऱ्यांना गाडू दे, या भूमिकेतून लोक आनंदी होतात आणि माझं खूप स्वागत करतात. मी या मतदारांचा खूप खूप ऋणी आहे. त्यांनी मला या निवडणूक प्रचारामध्ये खूप प्रेम दिलं. प्रत्येक गावात लोकांनी मला चहा पाजला. मी दिवसाला कमीत कमी 100 चहा पिलो असेल. दिवसाला 100 चहा मी त्या प्रेमापोटी पिलो. मला माहीत होतं की हे चहा पिल्यानं आपलं आरोग्य खराब होऊ शकतं, परंतु ते प्रेम मी टाळू शकलो नाही. प्रत्येक गावात मी 100-100 म्हणजे दिवसभरामध्ये 100-100 चहा पिलो. हे लोकांचं प्रेम मी कधीच विसरणार नाही. मी त्या प्रेमाचाही ऋणी राहील, हाही मी आपल्याला या निमित्ताने आपल्या प्रसारमाध्यमातून शब्द देतो.